केलं.
अनिश.
माझं सगळ्या पोरांना मी चांगल्या पद्धतीने मॅनेज केलं. तरी तुम्हा सर्वांचे
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है. नहीं.
मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल Kokani sahvasमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलो आहे कर्जतमधील कुठलं फार्म हाऊस? हा, viraj viraj farm हाऊसमध्ये. आणि आपला फार्म हाऊसचा दादाने केलेला आहे आणि आपण अंडीची पोरं सर्व आलो आहे. आणि आपण असं मी तर पहिल्यांदा फार्म हाऊसला आलो आहे, पण रिसॉर्ट वगैरेला जात असतो. तर मग चला दाखवतो तुम्हाला, एक्सप्लोअर करतो. आणि तुम्ही रूम वगैरे पाहू शकता, भारी आहे रूम वगैरे. आता जस्ट आम्ही आलो मागून. वॉशरूम, वॉशरूम, लाईट्स, थोडे लाईट्स कमी आहे. पहिला दाखवतो वॉशरूम, वॉशरूम. आणि आता मग बाहेर जाऊया हळूहळू आमचा. आणि पाहू शकता एक जण
बड्डे जवळ येतोय, बड्डे जवळ येतोय.
हा भूषण बाय, प्रथमेश बाय आणि हर्षद.
आमचा व्हिडिओ करतोय आमचा पथकातला. कुठे पण फार्म हाऊसवर गेल्यानंतर सगळी साफसफाई आम्ही या छोटूला. हा छोटू आहे आमचा, छोटू छोटू इधर आ. छोटू हा बघा, हा आमचा छोटू आहे. कुठे पण जातो तिकडे साफसफाई सगळं काम करतो.
या गाण्यावर नाचच नाही मला, काहीतरी पाहिजे टोपी वाजायला. त्याला मराठी गाणं लावायला ना तो पण भेंड.
What is up? What is up? क्या बोल रहे सब लोग? मालूम है ना, मचाएंगे. जो नहीं नाचते उसको भी नचाएंगे. Let's do it. Hey, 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 hey.
सूर मार, सूर मार, सूर मार,
नहीं मालूम है तो सुन. मामा बनने बोले कल्लू बन जाऊंगा, तू चाहे तो तेरा पल्लू बन जाऊंगा, मलयालम होगी तो मल्लू बन जाऊंगा, तेलुगु रहेगी.
मार सूर. मारा.
म्हैस पडली पाण्यात, म्हैस पडली पाण्यात. म्हैस जुबली आहे म्हैस. ए, म्हशी आहे.
Transmission is at a beautiful.
हे झाली तू पण एवढ्या. थोडा फोन आहे हातात.
आई गई दी गई आयबा मालूम ना गाड़ी फिर सीधी गई. नजर रख नीचे, इज्जत दे महिला को, सामने से कौन तेरी दीदी है. इधर से विली गई, उधर से विली गई, शेयरिंग है टैक्सी काली और पीली गई. उनके देख जरा मुंबई की फीलिंग है, नब्बे पे काटा क्यों पीछे फुल सीलिंग है. मेहनत करके घर पे चूल्हा जला देंगे.
बरसात के मौसम में तन्हाई के आलम में मैं घर से निकल आया, बोतल भी उठा लाया. अभी जिंदा हूँ तो जी लेने दो, जी लेने दो, भरी बरसात में पी लेने दो. के मौसम में तन्हाई के आलम में मैं घर से निकल आया, बोतल भी उठा लाया.
अरे बनिया बनिया स्वप्नील.
बरसात में पी लेने दो.
ताली बजाना ओके.
मार्गदर्शक तयार आहे. मग जेवण कसं आहे?
तर मित्रांनो, अ, रात्री आपण जेवण वगैरे झोपलो आणि आता आपण जरा सकाळचं मॉर्निंगचं व्ह्यू पाहूया. पूर्ण फार्म हाऊस कसं आहे एक्झॅक्ट ते तुम्हाला आता एकदम चांगलं दिसेल. तुम्ही पाहू शकता स्विमिंग पूल आणि इकडे राहण्यासाठी रूम्स.
आता आता.
जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो. ए ते वाले, ए ए ते वाले, ते वाले, ते वाले.
तर नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस दुसरा आणि आता मी फ्रेश विश होऊन निघालो आहे.
हॅलो हॅलो हॅलो. आता ज्यांनी अनाउन्समेंट केली की पाचशे रुपये ज्यांचे बाकी आहेत, कृपया मी विनंती करतो की भूषण महाडिक
आणि तुम्ही पाहू शकता फार्म हाऊस एकदम भारी आहे आणि वातावरण पण तुम्ही पाहू शकता एकदम भारी आहे, पण थोडी पावसाची कमी आहे. आणि आता मी फ्रेश विश होऊन नाश्ता करायला जाणार आहे.
थोडीशी दया करा आमच्या गोळेवरती आणि ते पाचशे रुपये पहिले पाठवा आणि लगेच पाठवा.
बघूया नाश्ता काय आहे. तर मग चला जाऊया. आणि रात्री खूप लेट झाला झोपायला, म्हणजे खूप मस्ती चालू असते, धमाल मस्ती. तर मग चला तर मित्रांनो, आपण जरा जाऊया यांच्या सिनियर सिटीजन.
आपल्या पिकनिकला जोडलेले आहेत सुस्वर गायक संतोष राणे, या त्यांना भेटूया.
उभय ठेविले हात कटीवर, उभय ठेविले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा कानडा, राजा पंढरीचा.
राड व्हायची शक्यता धोक्यात कारभार, आमची सत्ता आणि आमची सरकार, माझी राज्यात चर्चा, मला ढसत सरकार, फटके पाहुणे मारत माझं वाढीव घरदार, माझ्या सक्सेसच्या माग माझ्या आईचा हातभार, ही नाही देवाची कृपा, माझ्या स्वतःचे उपकार. कधी अनुमती दिसलं तर कल्टी मार, नाही तर रावणाची रम्मी मग शॉटला घरी जा. डॉन दिवाना नाही कधी कुठल्या बाप्पाच्या परीचा. होय डांबीस गाबड मी तर खलनायक, माझा स्वभाव पण त्रासदायक, संती व्यक्ती, माझी आत्मा काळी, माझी भूतावर भक्ती, दिसतो सटकी पण नाही मी कपटी, लाईफ टाईम हिपहॉप नाही कुणाची सक्ती, नको जबरदस्ती, आम्ही गँग बँग.
काय सांगू तुला या दोघांची गोष्ट.
अपोजिट डझन या रॅपिंगच्या क्षेत्रात या वाघाचं वजन, दोघं दोन धमके आम्ही पळवतो धाजन, जो तालमीत घासन, जो कुस्तीत वाजन, माझी लेवल.
ओ आया
जाने क्या करता अगर होता कली जाके जमुना में जरा शक्ल देखा थोड़ा. जाने क्या करता अगर होता
गरी रे गगरी रे सरी. ऍक्शन.
मच गया शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे, ओ आया बिरज का बांका संभाल तेरी गगरी रे. करने को हुड़दंग गोविंदा के दिन सब हो गए हैं गोविंदा के संग. अरे समझे, हर तरफ है ये
D J Bunty.
Saryu Mahendra Tanaya Charmanvati Vedika. या मायला खूप थंड आहे रे. क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी खयाता गया गंडकी पूर्ण पूर्ण.
ए, त्या साईडला जा, त्या साईडला जा, बाय. त्या साईडला जा.
तर मित्रांनो, तुम्ही बघितलं आता मी स्विमिंग पूलमध्ये लय कुदलो आणि फार्म हाऊस अप्रतिम फार्म हाऊस आहे. तर आता वेळ झाली जेवायची, बघूया जेवायला काय आहे. ते अर्धवट गेले सर्वजण पाण्यात आणि खूप मजा केली. उद्या सर्व बॉडी पेन होणार आहे. तर मग चला आता जेवायला जाऊया, बघूया जेवायला काय आहे मेनू. तर मग चला. आणि म्हणजे खूप अप्रतिम असा एक फार्म हाऊस आहे. कर्जतपासून पंचवीस अर्धा तास पकडा, अर्धा तासाच्या अंतरावर आहे. तर मग चला जाऊया जेवायला. तिकडे आहे सर्व वाट बघते आपल्याला. हा बघा, पाहू शकता. तर मग फार्म हाऊसबद्दल काय बोलणार?
फार्म हाऊस खूप मस्त आहे, चांगल्या सुविधा आहेत, जनरेटर आहे बॅकअपसाठी. आपल्याकडे लाईट्स गेली तरी बॅकेटला लाईट आहे आपल्याकडे, म्हणजे असा प्रॉब्लेम नाही की लाईट गेली तर आपल्याला स्पीकर वगैरे वाजवताना येणार, डान्स वगैरे करताना येणार. खूप काही सुविधा आहे तिथे नवीन बघण्यासारख्या. परत आणि खूप मोठा आहे हा, ह्याच्यामध्ये तुम्हाला चार रूम्स भेटतील. जर तुम्ही तीस पस्तीस जण असाल तर हा विला खूप चांगला आहे आणि रिझनेबल प्राईसमध्ये आहे, तर तुम्ही नक्की भेट द्या.
आता कुठे चाललाय?
आता आपण चाललोय जेवायला, दुपारचा लंच.
हां,
तर बघूया आपण काय काय आहे जेवायला. या.
पाहू शकता त्यात बिर्याणी आहे, नळी, राईस, रस्सा, चिकन, भाकरी गरमागरम, व्हेज पण आहे. आणि सर्व जेवायला बसलेत. हा बघा रोशन बेस्टचा माणूस. आणि स्टार्ट केलं, आपण करूया चला. हम्म. तर मित्रांनो, आता वेळ झाली आपल्याला व्लॉगला एंड करायची आणि आता आपण फायनली निघतोय इकडून आणि मस्त वाटलं खूप. तर सर्वांचा एक्सपिरियन्स घेऊया. पहिला आपण जाऊया भूषणकडे. तर भूषणला विचारू आपण कसं वाटलं
पिकनिकला खूप मजा आली आणि माझं जे अरेंजमेंट होतं ते माझं अरेंजमेंट खूप चांगलं होतं. सगळ्या पोरांना मी चांगल्या पद्धतीने मॅनेज केलं.
अनिश?
माझं सगळ्या पोरांना मी चांगल्या पद्धतीने मॅनेज केलं. तरी तुम्हा सर्वांचे आभार. आमचे व्हिडिओ बघत राहा.
आणि विलाबद्दल काय सांगशील?
विला विला खूप अत्यंत सुंदर विला होता. फक्त मध्ये मध्ये ना आम्हाला लाईटचा प्रॉब्लेम झाला. ते आमचे विलावाले ते बघा ते आहेत, त्यांनी आम्हाला लाईट मोठी चालू करून दिली लगेच.
आपण जरा दादाशीच घेऊया, प्रत्यक्ष बोलूया दादाशी आणि हर्षद आपल्याला सांगेल
अं,
इकडे दादाचा रिव्ह्यू घ्या.
खूप सुंदर, खूप सुंदर असं आमच्यासोबत अं, या विलाचे सर्वे सर्वे विराज सर आहेत.
मी काय बोलणार नाही आता, मला काय सांगू नको.
हा, ही व्यक्ती थोडीशी लाजते आहे, पण हरकत नाही. अं, प्रेक्षकांना एवढंच सांगेन की
घ्या आता.
या ऑफिसचा येतो ना आम्ही.
सुंदर असा विला आहे, सुंदर असा विला आहे.
हो हो नाईन टू
तुम्हाला जर अ, या ठिकाणी यायचंच झालं तर तुमच्या कमेंट बॉक्समध्ये आपला नंबर मी हा टाकतो मी.
डिस्क्रिप्शनमध्ये
त्याचप्रमाणे हे विराज इकडे आहेत.
हे ॲडव्हेंचर
आणि दादाला पण कॉन्टॅक्ट करून.
हे दादा या ठिकाणचं सगळं बघतात. आता आम्ही काल आलो होतो संध्याकाळी, सुंदर असा मजा आली.
माझा माझा
तुम्ही या ठिकाणी बघू शकतात, खूप सुंदर असं वातावरण आहे.
वातावरण आहे.
पावसाची थोडीशी आता लगबग चालू झाली आहे, परंतु तुम्हाला तुमच्याकडे स्विमिंग पूल पण आहे आणि तुम्हाला काही सुखसोयी पाहिजे असतील तर आमचे विराज आहेच.
अरे वाईब मध्ये जातोय तू. विराज.
बाकी सुंदर आहे, तुम्ही रूम बघू शकता, रूम पण सुंदर आहे, सुखसोयी पण सुंदर आहे. चिकन पासून खाण्याची क्वांटिटी खूप सुंदर आहे.
उत्कर्ष.
सर्वात बेस्ट रस्ता चांगला होता.
हा,
रस्सा भाई रस्सा
जेवण आहे ना, जेवण जेवण खूप सुंदर
रस्सा रस्सा
उत्कर्ष उत्कर्ष असा.
आहे. व्हेज जेवण पण आम्ही घेतलं, नॉनव्हेज पण आम्ही घेतलं, पण खूप सुंदर आहे.
विराजा रस्सा कोण बनवतो?
चिकन जेवणामध्ये तर तोडच नाही, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. चिकन सुका घ्या, चिकन वॉटेवर, भाकरीपासून एकदम सुंदर आहे.
का हो काका?
बाकी या निसर्गाचा आता पावसाने पण हजेरी लावली आहे. आता आम्ही निघताना पावसाने हजेरी लावली आहे, तर तुम्ही बघू शकता ही सुंदर राहण्याची सोय पण सुंदर आहे, केअरटेकर पण सुंदर आहे.
उत्कर्षाची आहे.
काही लगबग असेल म्हणजे तुम्हाला काय असं लागलं बिगलं तर तुम्हाला मदत करण्यासाठी हे तत्पर असतात. सांगू शकत नाही अजून, एवढंच सांगेन की इकडे या, या आस्वाद घ्या.
चलो बाय.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मग दादांनी सर्व सांगून टाकलं आहे, आता मला काय सांगायची गरज नाही. तर मग आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि मग चला बाय बाय. बाय बाय करत जाऊ.
चला, आपण चाललोय एंड the blog.